आल्यात आपण चिमण्यांना कधी भात घालू. सकाळ सकाळ. दिसलं तुम्हाला? आता थोड्या वेळानं कधी येतात त्या खायला.
ऊन असलं की नाही कपडे वाळतात पण चांगले. बेडशीट आता कसले छान वाळले. रात्री आणून तशीच टाकले ते, घडी घातली नव्हती, त्यामुळे आता काही झाडू मारताना घडी करून घे. आमचा आजचा नाश्ता हा आहे बघा. काय आहे ओळखा बघूया. ठीक आहे नाही, एवढी फुलं सापडलेली आहेत. ही चिमण्यांना प्लेट ठेवलेली आहे. ह्यामध्ये मी तांदूळ भात शिल्लक काही असेल का नाही ह्यामध्ये ठेवते, म्हणजे चिमण्या येऊन खाऊन जातात, नाही तर मग खाली तर ठेवते, असं करते. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Vlogerpari. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. मटकीला मोड कसलं छान आलेलं, घरच्या घरातच लावलेलं आहे मी. तर हे कधी मी आत्ता नाही करणार, संध्याकाळी करणार आहे. आणि मला ह्याच्यापेक्षा जास्त मोठं असं मोड नको आहे, त्यामुळे मी हे असंच कधी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फ्रीजमध्ये ठेवलं की हे असंच राहतं, ह्याच्यापेक्षा जास्त मोठं मोड येत नाही. तर इथं मी कधी ज्या कढईमध्ये नाश्ता केलेला त्याच कढईमध्ये मी इथं गवारी भाजत ठेवलेली आहे, कारण मला आता गवारीची भाजी करायची आहे.
तर आता माझं सगळं जेवण झालेलं आहे. म्हणजे सकाळी काय मी गवारीची भाजी केली होती आणि रात्रीची थोडीशी कनी भोपळ्याची भाजी शिल्लक आहे. भोपळ्याची म्हणजे भोपळ्याची पानांची, आता कसं सीझन असं भोपळ्याला पानं लागायला चालू होतात ना, ते वेलाला भोपळे लागायच्या अगोदर, फुलं यायच्या अगोदर कनी अशी ती पानं बहरतात. आता ह्या सीझन थोडंसं ऊन पडलं की अशी मोठी मोठी पानं होतात, कोवळी असतात. तर त्या पालेभाजीची कनी त्या पानांची पालेभाजी खूप छान लागते. तांदूळ, डाळ आणि तुम्ही शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण वगैरे घालून केलं की नाही, तुपात फोडणीला टाकायची, ती भाजी खूप छान लागते. ती मी रात्री केली होती, ती थोडीशी आता कनी शिल्लक आहे. आणि आज 15 ऑगस्ट आहे, त्यामुळं नीला सुट्टी म्हणण्यापेक्षा सकाळी तो शाळेमध्ये गेला होता राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी. 1-1.5 तासात असते ते, तिथून थोडंसं त्यांची रॅली असते, त्यानंतर चॉकलेट वगैरे काय गोड देतात आणि सोडतात मुलांना. तर तो आलेला आहे, त्यामुळे आज सुट्टी आहे. त्यामुळे सकाळची कनी आज मी भाकरीच बनवलेली आहे आणि लाईट पण आमच्याकडे गेलेली आहे. आणि आज आमच्याकडे म्हणण्यापेक्षा कनी पूर्ण भारतात आज जर प्रत्येकाच्या घरात कनी गोड पदार्थ हा असतोच, तो म्हणजे जिलेबी. तर जिलेबी आज पूर्ण भारतात प्रत्येकाच्या घरात तुम्हाला दिसेल. तर मी तुम्हाला आमच्या घरी आणलेली ती दाखवते. पहिल्यांदा मी भाकरी करते आणि त्यानंतर तुम्हाला जिलेबी पण दाखवते. आज कनी पावसाचा ढगाळ वातावरण आहे, पण पाऊस नाही, फक्त कनी वातावरण असं झालेलं आहे. थोडंसं सकाळी असं झिरमीट असा पाऊस पडला, पण मोठा पाऊस काय अजून सकाळपासून पडलेला नाही. 2-3 दिवस ऊनच होतं मस्तपैकी. तर आज सकाळपासून असं कनी असं एकदम काळं काळं असं वातावरण होऊन बसले. मस्त आपली ज्वारीची भाकरी. देवाचं वस्त्र पण धुवून टाकले, असंच खिडकीत थोडंसं कनी पसरून टाकते, कारण उद्या शुक्रवार आहे आणि माझी शुक्रवारची उद्यापासून एक उपवास मी चालू करणार आहे, त्यासाठी मला उपयोगाचं आहे. तर एक खोबरी कनी आता किसून घेऊया. ह्याचे मला खोबऱ्याची बर्फी करायची. खोबऱ्याची बर्फी काय मी कधीच करायला नाही, कारण मला गोड आवडत नाही, त्यामुळे कधी मी कधी त्या नादालाच लागले नव्हते शिकायचे. तर माझ्याकडे आता खोबरे आहेत ओली, तर कनी त्याची बर्फी आपल्याला येते का बघूया. ते पहिल्यांदा किसून घेऊया. एवढा किस कनी खोबऱ्याचा काढून झालेला आहे. मी वेळेवरच काढायला घेतलेलं आहे, कारण ते मला सोपं जातं म्हणून. आता बाकीचे आहेत 3 अजून बक्कल शिल्लक आहेत, 3 झालेले आहेत.
इथे मी ओलं खोबरं कणी कढईमध्ये ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं आता तूप घालणार, त्यानंतर बाकीचं साहित्य घालून वडी तयार करणार. बघूया कशी होते. तर हे बघा, मस्तपैकी जिलेबी आणलेली आहेत, एकदम असं कडक आहेत. खाऊन बघूया. इथं का नाही आपलं सगळं मिश्रण असं एकजीव होत आलेलं आहे. आणि इथं मी ताटाच्या खाली बघा बदाम पण असं खलबत्त्याने ठेचून सगळीकडे ताटाला तूप लावले, त्यावर टाकले. आणि इथे मी गुलाबाच्या पाकळ्या ज्या आपल्या झाडाच्या होत्या की नाही परवा दिवशी वाळवून ठेवल्या होत्या, त्या आपण टाकून ठेवल्या. और अजून आपल्याला वेलची पावडर टाकायची. त्यांनी सांगितलं असं एकजीव व्हायला लागलं की ताटामध्ये काढून घ्यायचं. थोडासा चिकटपणा जाणवते, आज थोडासा अजून 1-2 मिनिटं राहू दे, त्यानंतर ताटात काढूया. चला तर ह्यासोबतच माझा आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर ही वडी की नाही सेट करत ठेवली होती, बघूया आता निघते का. एक तरी नीलनं काढून खाल्लेली दिसते. ते अशा वडा पडलेल्या आहेत, जमले बऱ्यापैकी जमल्यात.